हाच तो माणुसकी धर्म! धुळे पोलीस दलाचा आदर्श उपक्रम. राज्यात दुष्काळी परिस्थिती गंभीर झाली असून मराठवाड्यात शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. हाता तोंडाशी आलेला घास हिरावल्याने बळीराजाचे जगणे कठीण झाले आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. पारंपरिक हार तुरे देऊन स्वागत करण्याऐवजी धुळे जिल्हा पोलीस दलातील अधिकारी व जवानांनी माणुसकी धर्माची प्रचिती दिली. त्यांनी आपल्या पगारातून तब्बल 2 लाख रुपयांचा निधी गोळा करून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिला. कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे यांच्या नेतृत्वाखाली हा धनादेश मुख्यमंत्र्यांना धुळे विमानतळावर सुपूर्द करण्यात आला. कठीण काळात शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पोलीस दलाने उचललेले हे पाऊल समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.